नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडी. महत्त्वाच्या बातमीने सुरुवात करूयात. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या परीक्षा घेण्याच्या निर्णयाविरोधात युवा सेनेसह देशभरातील विविध राज्यांमधील विद्यार्थ्यांनी दाखल केलेल्या याचिकेवर आजपासून सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होईल. आयोगाच्या निर्णयाला देशभरातील विविध राज्यांमधील विद्यार्थी आणि संघटनांनी आव्हान दिलंय. न्यायमूर्ती अशोक भूषण यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षणाबाबतच्या सर्व याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात आजपासून अंतिम सुनावणी होणार आहे. मराठा समाजाला शैक्षणिक क्षेत्रात आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये सोळा टक्के आरक्षणाचा कायदा करण्यात आला. उच्च न्यायालयाने मराठा समाजाला शैक्षणिक क्षेत्रात बारा टक्के आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये तेरा टक्के आरक्षण देण्याचा आदेश दिला. त्यास सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलंय. राजस्थानमधील सत्तापेच कायम आहे आणि या प्रकरणावर देखील सर्वोच्च न्यायालयात सोमवारी सुनावणी होणार आहे. दरम्यान विधानसभेचं अधिवेशन एकतीस जुलैला बोलवण्याची विनंती करणारा सुधारित प्रस्ताव मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांनी राज्यपाल कलराज मिश्रा यांच्याकडे पाठवला. अशा वेगवेगळ्या घडामोडी आहेत आज आणि खास करून आज आपण बोलणार आहोत ते वेगवेगळ्या याचिकांच्या मुद्द्यांना घेऊन. बोलूयात आमचे प्रतिनिधी नवी दिल्लीचे राम प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, काय अपडेट?
महत्वाचं म्हणजे आज सुप्रीम कोर्टामध्ये विविध याचिकांवरती सुनावणी आहे. ज्या याचिकांचा उल्लेख आपण केलेला आहे त्या तीन याचिकांवरती प्रामुख्याने सुनावणी होणार आहे. यामध्ये महा अतिशय महत्वाची याचिका म्हणून मराठा आरक्षणाकडे बघितले जाते. आपल्याला माहित आहे सलग तीन दिवस मराठा आरक्षणावरती सुनावणी होणार आहे. <laughs> यामध्ये जर बघितलं दीड दिवस हे सरकारी पक्षाला आणि दीड दिवस हे याचिकाकर्त्यांना मिळणार आहे आणि यातूनच मराठा आरक्षणाचं काय भवितव्य असेल यावरती अंतिम निर्णय येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे परीक्षांच्या संदर्भात एक अत्यंत महत्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये खास करून युजीसीच्या परीक्षा ज्या रद्द करण्याची मागणी युवासेनेच्या वतीने करणार आहे त्यावरती अंतिम सुनावणी होणार आहे आणि राजस्थानच्या राजकीय नाट्यावरती देखील आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. आता बातमी कोल्हापूरमधनं. कोल्हापूरमध्ये आजपासून जिल्ह्यासह शहरात लॉकडाऊन शिथिल करण्यात आला आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आता किराणा दुकानं जी आहेत ती सुरू राहणार आहेत. दूध संकलन आणि वाहतूक सुरळीत राहील. उद्योगधंदे पन्नास टक्के कर्मचारी क्षमतेने सुरू राहणार आहेत, त्यांच्या उपस्थितीत सुरू राहतील. तर कोल्हापूरमध्ये आपण बघतोय आजपासून शहरासह जिल्ह्यात लॉकडाऊन शिथिल करण्यात आला. लॉकडाऊन शिथिल झाल्याने दूध संकलन आणि वाहतूक यामुळे सुरळीत राहणार आहे. पण त्यात आणखीन एक चिंताजनक बाब अशी आहे की देशातील कोरोनाबाधितांची संख्या दिवसेंदिवस वाढतानाच दिसते, कारण देशातील कोरोनाबाधितांचा आकडा आता चक्क चौदा लाखांवरती जाऊन पोहोचलाय. तर आतापर्यंत नऊ लाख रुग्ण कोरोनामुक्त झालेत, ही एक दिलासादायक बाब आहे. देशात कोरोनाचा सर्वाधिक फटका हा महाराष्ट्राला बसलाय. दरम्यान देशात सध्याच्या स्थितीत चार लाख सत्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावीस ॲक्टिव्ह कोरोना रुग्ण आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर कोरोनामुळे आतापर्यंत बत्तीस हजार तीनशे पन्नास जणांचा मृत्यूही झाला.
त्यामुळे परत एकदा या सगळ्या परिस्थितीत आपण अतिशय काळजी घेणं गरजेचं आहे. महत्त्वाची बाब आहे ही, कारण वारंवार जे आपण सांगतोय की सोशल डिस्टन्सिंग पाळा, मास्कचा वापर करा, सॅनिटायझर स्वतःजवळ असू देत, या सगळ्या गोष्टी आपण पाळणं आवश्यक आहे. कारण कोरोनाबाधितांची संख्या ही काही केल्या नियंत्रणात येताना दिसत नाहीये. एकूण जर आकडा आपण लक्षात घेतला तर तो चौदा लाखांवरती जाऊन पोहोचला आहे. पण त्यात दिलासादायक बाब अशी की नऊ लाख रुग्ण जे आहेत कोरोनामुक्त झालेले आहेत. देशात कोरोनाचा सर्वाधिक फटका हा महाराष्ट्राला बसलेला आहे आणि दरम्यान देशामध्ये सध्याच्या स्थितीत चार लाख सत्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावीस ॲक्टिव्ह कोरोना रुग्ण आहेत, त्यात महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आहेत आणि मुंबई उपनगर आणि त्याचबरोबर इतर ठिकाणी देखील कोरोनाचे रुग्ण हे वाढताना दिसत आहेत. त्यामुळे चिंताजनक बाब आहे. पुन्हा एकदा बोलूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, काय माहिती?
महत्वाचं म्हणजे भारतामध्ये कोरोनाग्रस्ताच्या संख्येनं हा चौदा लाखाचा टप्पा पार केलेला आहे आणि नऊ लाख रुग्ण जे आहेत ते कोरोनामुक्त झाले. ही अतिशय दिलासादायक बातमी आहे की नऊ लाखापेक्षा जास्त लोक हे बरे होत आहे. आणि महत्वाचं म्हणजे या कोरोनाचा सर्वाधिक फटका जो आहे तो महाराष्ट्र सरकारला बसलेला आहे, महाराष्ट्रातील जनतेला बसलेला आहे. देशातील चार लाख सत्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावीस लोक अजूनही ऍक्टिव्ह म्हणजे अजूनही सकारात्मक रुग्ण आहेत आणि कोरोनामुळे जवळपास बत्तीस हजार तीनशे पन्नास जणांचा मृत्यू झालेला आहे. हे जरी असलं पण देशातील तीन राज्यांमध्ये आजपासून एक जे अत्याधुनिक चाचणी केंद्र आहे ते सुरू होणार, यामध्ये उत्तर प्रदेश आहे, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रामध्ये आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या, या तीनही अत्याधुनिक चाचणी केंद्राची लोकार्पण होणार आहे. महत्वाचं म्हणजे या माध्यमातून जास्तीत जास्त चाचण्या कशा महाराष्ट्रात व्हाव्या यासाठी हा प्रयत्न असणार आहे. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे वाढणाऱ्या कोरोनाग्रस्तांच्या संख्येमध्ये आपल्याला जर या सगळ्या संसर्गापासून दूर राहायचं असेल तर आपण काळजी घेणं फार आवश्यक आहे. पुढे पाहूया तर माझं सरकार पाडून दाखवा असं भाजपाला आव्हान देणारी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मुलाखत आणि त्यापूर्वी याच सामनातून लोकांना सत्तेचा दर्प चालत नाही अशी शरद पवार यांची टीका आणि devendra fadnavis यांचा बहुचर्चित दिल्ली दौरा या पार्श्वभूमीवर होणाऱ्या भाजपच्या कार्यकारिणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. या सगळ्या टीकेला आता devendra fadnavis काय उत्तर देणार याची सगळ्यांना उत्सुकता आहे. शरद पवारांची सामनामधील मुलाखत म्हणजे मॅच फिक्सिंग अशी त्रोटक प्रतिक्रिया फडणवीस यांनी दिली होती. कार्यकारिणीत सविस्तरपणे ते सर्व टीकेचा समाचार घेतील अशी अपेक्षा आणि त्यामुळे उद्या महाविकास आघाडी विरुद्ध भाजप या जुगलबंदीचा नवा अंक पाहायला मिळेल. या बैठकीत राज्य सरकारला कोरोनाचा मुकाबला करण्यात आलेलं अपयश, दुधाचा प्रश्न, साखरेचा प्रश्न, निसर्ग चक्रीवादळग्रस्तांना न मिळालेली सरकारी मदत यावर सरकारवर टीका करणार की राजकीय प्रस्ताव मंजूर केला जाईल. याशिवाय पाच ऑगस्टला होणाऱ्या राम मंदिर भूमिपूजनाबद्दलही प्रस्ताव मांडला जाण्याची शक्यता आहे.
बोलूयात आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. विवेक, नेमक्या आजच्या दिवसातल्या काय घडामोडी?
विशाल, आज भारतीय जनता पक्षाची पहिल्यांदाच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे राज्य कार्यकारिणीची बैठक होणार आहे. या बैठकीला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे संबोधित करतील. याचा प्रस्ताव याचं प्रास्ताविक प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील करतील आणि समारोप विधान परिषद विधानसभेचे विरोधी पक्षनेते devendra fadnavis करणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज राजकीय प्रस्ताव एक पारित केला जाईल. त्याच्यामध्ये राज्य सरकारला कोरोना सांभाळण्यात आलेलं अपयश, निसर्ग चक्रीवादळामुळे लोकांना जो काही त्रास झालेला आहे त्याच्यामुळे लोकांना नंतर मदत नाही मिळाली तो मुद्दा, दूध उत्पादकांचा मुद्दा, साखर साखरेचा मुद्दा, या सगळ्या मुद्द्यांना धरून आज महाविकास आघाडी सरकारवर जोरदार टीका केली जाईल अशी अपेक्षा आहे. सामनामधून उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या ज्या मुलाखती झाल्या त्यात भारतीय जनता पक्ष आणि विशेषतः devendra fadnavis यांच्यावर टीका करण्यात आलेली होती आणि या टीकेला devendra fadnavis आज उत्तर देतील. त्यामुळे महाविकास आघाडी विरुद्ध भारतीय जनता पक्षाचा नवीन एक राजकीय सामना आज पाहायला मिळेल असंच म्हटलं जात आहे.
धन्यवाद विवेक या सगळ्या तपशिलाबद्दल. बघूयात आज भाजपच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये devendra fadnavis एकूण आतापर्यंत झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या वतीने झालेल्या टीकेला काय उत्तर देत आहे बघूयात. यानंतर पाहूयात की मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आज साठावा वाढदिवस आहे. राज्य राज्यात कोरोनासारख्या संकटाचा मुकाबला करत असल्यामुळे उद्धव ठाकरे वाढदिवस साजरा करणार नाहीयेत. मातोश्रीवर पहिल्या मजल्यावरील शिवसेना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीतील त्यांच्या स्मृतींना उद्धव ठाकरे वंदन करतील आणि त्यानंतर ठाकरे कुटुंबातील महिला सकाळी उद्धव ठाकरेंचं औक्षण करणार आहेत. आणि यावर्षी शिवसैनिकांनी मातोश्रीवर शुभेच्छा देण्यासाठी येऊ नये असे आदेश उद्धव ठाकरेंनीच दिलेत आणि त्याऐवजी सर्व शिवसैनिकांनी कोरोनाचा सक्षम मुकाबला करण्यासाठी रक्तदान शिबिर, प्लाझ्मादान शिबिर आयोजित करावं, तसंच कोरोनाबाधित रुग्णांसाठी जी काही मदत करता येईल ती मदत करावी असे आदेश उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना देऊ केलेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वच पक्षांचे प्रमुख नेते शुभेच्छाही देणार आहेत, पण मातोश्रीवर कोणीही शुभेच्छा देण्याकरता येऊ नका असे आदेश त्यांनी देऊ केलेत. आता बातमी साताऱ्यातनं. सातारा जिल्ह्यातील लॉकडाऊन पाच दिवसांनी वाढवण्यात आलाय. सत्तावीस जुलै ते एकतीस जुलैपर्यंत हा लॉकडाऊन असणार आहे. सकाळी जिल्ह्यामध्ये सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत जीवनावश्यक वस्तू आणि भाजी दुकानं सुरू राहणार आहेत. साताऱ्यात रुग्णसंख्या झपाट्याने वाढत असल्याने लॉकडाऊनमध्ये वाढ करण्यात आली आहे. सातारा जिल्हाधिकारी शेखर सिंग यांनी याबद्दलचे आदेश देऊ केले.
साताऱ्यातला लॉकडाऊन हा पाच दिवसांनी वाढवण्यात आला आहे. सत्तावीस जुलै ते एकतीस जुलैपर्यंत हा लॉकडाऊन असणार आहे आणि त्यामुळे जिल्ह्यात सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंतच जीवनावश्यक वस्तू आणि भाजी दुकानं जी आहेत ती सुरू राहतील. याच दरम्यान लोकांनी ठराविक अंतर ठेवून सोशल डिस्टन्सिंग पाळून त्यांना आवश्यक असणाऱ्या गोष्टींची खरेदी करावी याबद्दलच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. साताऱ्यात रुग्णसंख्या जी ती झपाट्याने वाढताना दिसते, ही चिंताजनक बाब आहे. हा संसर्ग आणखीन वाढू नये म्हणून पुन्हा एकदा साताऱ्यात पाच दिवसांनी लॉकडाऊन जो आहे तो वाढवण्यात आला. सातारा जिल्हाधिकारी शेखर सिंग यांनी याबद्दलचे आदेश दिलेले आहेत. प्राप्त परिस्थितीत साताऱ्यात जर आपण बघितलं तर कंटेनमेंट झोन देखील वाढलेले आहेत आणि त्या कंटेनमेंट झोन जे आहेत ते अजूनही सील ठेवण्यात आलेले आहेत. तिथल्या नागरिकांना ठराविक वेळेतच बाहेर पडण्याची परवानगी देण्यात आलेली आहे किंवा घराच्या बाहेर पडूच नये, आवश्यक असेल तरच घराच्या बाहेर पडा, अगदीच अत्यावश्यक काम असेल तरच आपण घराच्या बाहेर जाऊन आपली कामं पूर्ण करावीत अशा सूचना देण्यात येत आहेत. पण ह्या सूचना देत असताना म्हणजे जर आपल्या कामासाठी आपण बाहेर पडताय तर त्यावेळी आपण सोशल डिस्टन्सिंगचा नियम पाळा, मास्क वापरणं बंधनकारक आहे हे देखील सांगण्यात आलं. साताऱ्यातली दृश्य आहेत, या दृश्यांमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे कायम या चौकामध्ये गर्दी असते, पण आता दुकानं बंद आहेत आणि आता दुकानं जी आहेत ती सकाळी नऊ ते दुपारी दोन या ठराविक वेळेमध्येच सुरू राहणार आहेत. त्यामुळे व्यवहार पूर्णतः पुन्हा एकदा पाच दिवसाकरता बंद ठेवण्यात आलेले आहेत. साधारण हे जे व्यवहार आहेत ते सत्तावीस जुलै ते एकतीस जुलै या दरम्यान बंद असतील, म्हणजे पूर्णतः लॉकडाऊन घोषित करण्यात आलेला आहे. यानंतर बघूयात अंधश्रद्धेचं भूत समाजाच्या मानगुटीवरून कधी उतरणार हाच खरा प्रश्न आहे. अंगात भूत शिरल्याच्या संशयावरून कल्याणच्या अटाळी गावात मायलेकीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. मांत्रिकाच्या सांगण्यावरून नातेवाईकांनीच हा अघोरी उपाय केला आहे.
अंधश्रद्धेतून मायलेकाची निर्घृण हत्या, भूतबाधेच्या संशयातून दुहेरी हत्याकांड, मांत्रिकाचा जीवघेणा अघोरी इलाज. काळजाचा थरकाप उडवणारी ही घटना कल्याणच्या अटाळी गावात घडली आहे. चंदूबाई तरे आणि त्यांचा मुलगा पंढरीनाथ यांना भूतबाधा झाल्याचं मांत्रिक सुरेंद्र पाटील यांनी सांगितलं होतं. भूत काढण्यासाठी मांत्रिकानं पंढरीनाथच्या कुटुंबाला एक अघोरी इलाज सांगितला होता. इकडं पंढरीनाथ आणि त्याच्या आईला त्याची जराही कल्पना नव्हती. शनिवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमाराला पंढरीनाथचा पुतण्या विनायक आणि पुतणी कविता तरे यांनी डाव साधला. चंदूबाई आणि पंढरीनाथ या मायलेकाच्या अंगावर हळद टाकून आरोपींनी त्यांना काठीनं बेदम मारहाण केली. त्यामुळे त्यांच्या अंगातील भूत निघून जाईल असं आरोपींना वाटलं, पण मारहाणीत त्या मायलेकाचा मृत्यू झाला.
जी आरोपी महिला आहे कविता तरे, कविता कैलास तरे, तिच्या अंगामध्ये काही दैवी शक्ती येते आणि जे मयत दोन्ही आहेत त्यांच्या अंगामध्ये भूत संचारलं आहे. पंढरीनाथ तरे आणि चंद्राबाई तरे तिची आई यांच्या अंगात भूत संचारलं आणि ते भूत उतरवणं आवश्यक आहे म्हणून त्यांना त्यांच्या अंगाला हळद लावून काठीनं त्यांना ते भूत उतरवण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांना मारहाण केली आणि त्यामध्ये दुर्दैवाने ह्या दोघांचा मृत्यू झाला आहे असं आत्तापर्यंतच्या तपासामध्ये निष्पन्न झालं आहे.
या प्रकरणी कल्याण पोलिसांनी आरोपी विनायक आणि कविता तरे या बहीण भावांसह मांत्रिक सुरेंद्र पाटीलला बेड्या ठोकल्यात. या दुहेरी खुनाच्या घटनेमुळे कल्याणमध्ये एकच खळबळ उडाली आहे. खरं तर आपला समाज कितीही पुढारलेला असल्याचा दावा केला जात असला तरी समाज मनात अंधश्रद्धेची पाळमुळं किती घट्ट रुतून बसली आहेत हे पुन्हा एकदा समोर आलंय. कल्याणहून प्रदीप भणगेसह bureau report, news eighteen Lokmat.
आता बघूयात सध्या बॉलिवूडमध्ये काय घडतंय. मुंबई पोलीस आता हाय प्रोफाईल व्यक्तींची चौकशी करणार आहे. बॉलिवूडमधील प्रसिद्ध दिग्दर्शक महेश भट यांना मुंबई पोलीस लवकरच चौकशीसाठी बोलवणार असल्याची माहिती राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी सांगितलंय की सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्येप्रकरणी मुंबई पोलिसांचा तपास योग्य दिशेने सुरू आहे. पोलीस लवकरच दिग्दर्शक महेश भट यांना चौकशीसाठी बोलवणार आहेत. तसंच दिग्दर्शक करण जोहरच्या मॅनेजरची देखील चौकशी केली जाईल. गरज भासल्यास पोलीस करण जोहर यांना देखील चौकशीसाठी बोलवू शकतात.
सुशांत सिंह राजपूत ने जो आत्महत्या की थी उसके बारे में इन्वेस्टिगेशन चालू है. करीबन सैंतीस लोगों को अभी तक वहाँ पे इन्वेस्टिगेशन के लिए बुलाया गया है और आ, एक दो दिन में कल या कल महेश भट्ट साहब को भी उनकी भी बयान लिया जाएगा. उसके बाद में one C R P C one seventy five के तहत जो कंगना रुनावत है उनको भी समन्स भेजा गया है, उनका भी उनका भी बयान लिया जाएगा और इस प्रकार जिस जिसकी जरूरत पड़ेगी उनके बयान लिए जाएंगे. करण जौहर के मैनेजर को बुलाया है और उनको इन्वेस्टिगेट करने बाद के बाद में ऐसी जरूरत लगी कि करण जौहर को भी बुलाना पड़ता है तो उनको भी बुलाएंगे.
आणि आता बातमी आहे पावसाबद्दलची. बघा, मुंबईबद्दलची बातमी आहे. मुंबई आणि परिसरात जोरदार पाऊस कोसळतोय. शहराच्या काही भागात मुसळधार पाऊस आहे आणि रात्रीपासूनच शहरात पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे अर्थातच याचा परिणाम जो आहे तो मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी दिसून येतोय. ज्या ठिकाणी कायमच पाणी साचतंय त्या ठिकाणी आता पाणी साचायला सुरुवात झाली. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. सागर, मुंबईत नेमकी काय परिस्थिती?
अ, आत्ता मुंबईमध्ये अ, प- पहाटे पाच वाजल्यापासून ते साडेसहा पर्यंत पावसाचा जोर खूप होता. त्या तुलनेने आता पावसाचा जोर कमी जरी झाला असला तरी मुंबईचे नेहमी सखल भागामध्ये, अर्थात अ, हिंदमाता परिसर असेल, अ, एल्फिन्स्टन परिसर असेल, अ, लोअर परेल असेल, या भागांमध्ये पाणी अ, साचलेलं अनेक ठिकाणी दिसून येत आहे. पाण्याचा निचरा करण्याचं काम महापालिकेच्या वतीने पंपिंग स्टेशनच्या माध्यमातून अ, तिथे प- करण्यात येत आहे. पण पावसाचा जोर हा कमी झाल्याचा थोडासा दिलासा आहे. पण जर थोडा वेळ अधिक पाऊस राहील तर अ, कदाचित पाणी अनेक भागांमध्ये साचलेलं दिसून येईल. तुषार.
धन्यवाद सागर या सगळ्या माहितीबद्दल. पावसाचा जोर जर असाच कायम राहिला तर मुंबईत ज्या ज्या ठिकाणी कायम पाणी साचतं तिथे पुन्हा एकदा पाणी साचल्याचं बघायला मिळेल, पण आता तुर्तास तिथे काही प्रमाणात पाणी साचल्याचं आपण या दृश्यांमधून बघू शकतो. यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात आणि ब्रेक नंतर इतरही बातम्या पहा फक्त News eighteen Lokmat.